नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये WD सरकतोय, दक्षिण भारतामध्ये कमी दाब आहे आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर किती परिणाम होतोय हे आपण बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असा आपला अंदाज होता आणि त्याप्रमाणे आपण बघतो की नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर दक्षिण, पूर्व बीडच्या काही भागामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र ही ढगाळ परिस्थिती अरबी समुद्रात असलेल्या कमी दाबाचा परिणाम आहे. उद्या 15 तारखेला बंगालच्या उपसागरात दक्षिणेला एका कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात थोडं वादळी वातावरण आहे, त्यामुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण करण्यास ते कारणीभूत ठरू शकतं. GFS मॉडेलने तसं फारसं पावसाळी वातावरण 16 तारखेला दाखवलेलं नाही. 17 तारखेलाही विशेष वातावरणात बदल नाही. केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण आहे. बंगालच्या उपसागराला असलेल्या वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता तामिळनाडू किंवा केरळ भागामध्ये आहे. या पलीकडे तसं वातावरण GFSने दाखवलेलं नाही. आपण बघतो की 15 तारखेला स्कायमेटने दक्षिण भारतात खास करून बंगालच्या उपसागराऐवजी अरबी समुद्रात थोडं वातावरण दाखवलं आहे, त्यामुळे महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. 16 तारखेला स्कायमेटने उत्तर भारतामध्ये एक WDची शक्यता वर्तवलेली आहे. 17 तारखेला मात्र हे वातावरण टिकणार नाही. 18 तारखेला पुन्हा एक WD उत्तर भारतात दाखवला जातोय आणि तामिळनाडूमध्ये एका कमी दाबामुळे पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यात हा अंदाजात काही बदल नाही. उत्तर भारतातला WD हलक्या स्वरूपात राहणार आहे आणि केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक भागामध्ये जोरदार पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. संभाव्य पावसाचं वातावरण केरळ, तामिळनाडूमध्ये कायम आहे 20 तारखेला. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंडमध्ये बर्फवृष्टी होणार आहे. उत्तर भारत आणि दक्षिण भारत असं पावसाळी वातावरण 21 तारखेलाही असणार आहे. 22 तारखेला दोन्ही ठिकाणच्या पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढणं अपेक्षित आहे.
23 तारखेला देखील हा प्रभाव कायम असेल. म्हणजे आपण एकूणच असं बघतो की जी पावसाळी परिस्थिती भारताच्या दोन्ही टोकाला 22-23ला असणार आहे ती महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे या मोसमात जिथे पाऊस होणं आवश्यक असतं तिथे ती पावसाळी परिस्थिती निर्माण होते, कारण या भागात या काळात पडणारा पाऊस फार महत्त्वाचा असतो. ECMWF मॉडेलनुसार उद्या राजस्थानच्या पूर्व भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. अरबी समुद्रात गोव्यापर्यंत पावसाळी वातावरण राहण्याचाही अंदाज देण्यात आलेला आहे. 16 तारखेला उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढण्याचा अंदाज ECMWF मॉडेलने दिला आहे. मात्र JFS मॉडेलने या अंदाजाला अनुमती दिलेली नाही. त्यामुळे 16 तारखेला थोडी ढगाळ वातावरण जास्त असू शकतं. मात्र 17 तारखेला हा प्रभाव संपून जाणार आहे. त्यामुळे 18 तारखेपासून ढगाळ परिस्थिती कमी होईल. मात्र 18 तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा प्रभाव वाढण्याची शक्यता 18 तारखेला आहे. 19 तारखेला हा कमी दाब तामिळनाडू केरळवर प्रभावी ठरेल. उत्तर भारतात हलकासा WD आणि दक्षिण भारतात कमी दाब हे वातावरण 20 तारखेला असण्याची शक्यता आहे. ते वातावरण 21 तारखेलाही असेल. भारताच्या दोन्ही टोकाला हलकं पावसाळी वातावरण 22 तारखेपर्यंत असण्याची शक्यता आहे. 23 तारखेपासून पुढे मात्र उत्तर भारतात जरी WD असला तरी दक्षिण भारतातील कमी दाबाचा प्रभाव भारतीय भूभागावर कमजोर होणार आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये सांगलीला 21 अंश सेल्सिअस हे कमाल तापमान साधारणपणे आहे. कोकण किनारपट्टीला मुंबई आणि रत्नागिरीला 24 अंश सेल्सिअस हे मुख्य कमाल तापमान आहे. तर गोंदियामध्ये किमान तापमान 14 अंश सेल्सिअस राहणार आहे. सरासरी तापमान महाराष्ट्रामध्ये 19 अंश सेल्सिअस असेल. थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. आपण जर 17 तारखेचा अंदाज बघितला तर सरासरी तापमान हे 18 अंश सेल्सिअस महाराष्ट्रात राहील. 25 अंश सेल्सिअस तापमान कमाल रत्नागिरी या ठिकाणी असणार आहे. तर 17 अंश सेल्सिअस तापमान गोंदियामध्ये किमान असण्याची शक्यता आहे. 19 तारखेला थोडं 16 अंश सेल्सिअस ते 17 अंश सेल्सिअस सरासरी तापमान होणार आहे.
मुंबई आणि रत्नागिरीला कमाल तापमान 24 अंश सेल्सिअस तर गोंदियाला ते 12 अंश सेल्सिअस तापमान राहील. म्हणजे थोडं थंडीचं प्रमाण वाढण्यास 19 तारखेनंतर सुरुवात होईल. मुंबईला 21 तारखेला कमाल तापमान 25 अंश सेल्सिअस राहणार आहे. तर इतरत्र विदर्भाच्या दिशेने 15 अंश सेल्सिअस सरासरी, मध्य महाराष्ट्रात 17 अंश सेल्सिअस सरासरी, तर पश्चिम महाराष्ट्रात 18 अंश सेल्सिअस सरासरी तापमान राहील. पूर्व विदर्भात मात्र गोंदियात आणि गडचिरोलीत किमान तापमान 13 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज आपण देतो आहोत या मॉडेलच्या आधारे. हे ECMWF model आहे. साधारण उद्या 15 तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. यामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती अपेक्षित आहे. त्यानंतर एका दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होण्याची शक्यता देखील या दरम्यान आहे. 16 तारखेला देखील ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. आपण 16 तारखेला मात्र बघतो की नंदुरबारच्या किंवा धुळ्याच्या काही भागात हलका शिडकावा होण्याचा अंदाज निर्माण होतोय. मोठी ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्रामध्ये 16 तारखेला राहू शकते. 17 तारखेपासून मात्र ही ढगाळ परिस्थिती हळूहळू कमी व्हायला लागेल. थोडा मध्य प्रदेश किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये ही ढगाळ परिस्थिती आहे, पुणे अहिल्यानगरपर्यंत. 18 तारखेपासून मात्र ढगाळ परिस्थितीचा पूर्ण प्रभाव संपणार आहे आणि पुढे जसं ही ढगाळ परिस्थिती कमी होईल तसं मग 19 तारखेपासून विदर्भाकडून पुन्हा थंडीचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. दूरपर्यंत पुढे पुन्हा पावसाळी वातावरणाचा काही अंदाज नाही. जसाही अंदाज निर्माण होईल तो आपण देण्याचा प्रयत्न करू. किंवा सारांश सांगताना आपण बघतो उत्तर भारताच्या उत्तर टोकाला आणि दक्षिण भारताच्या दक्षिण टोकाला केवळ पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रासहित मध्य भारतात कुठेही पूर्व भारतासहित पावसाळी वातावरण नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.